सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढा उभारणार,डॉ.वर्षा राठोड यांची पत्रकार परिषदेत माहिती. जनसंघर्ष यात्रेला मानोरा तालुक्यातून सुरुवात तर कारंजात समारोप. स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तसेच विकासाचे मुद्दे सत्ताधारी आणि प्रस्थापित नेत्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी जनसंघर्ष संघटना 22 सप्टेंबरपासून जनसंघर्ष यात्रा काढणार आहे. ही यात्रा मानोरा तालुक्यातील सामकी माता तीर्थक्षेत्र उमरी बुद्रुक तसेच संत शिरोमणी संत सेवालाल महाराज व धर्मगुरू रामराव महाराज समाधीस्थळ पोहरादेवी येथून दर्शन घेऊन प्रारंभ केली जाणार आहे. ही यात्रा कारंजा आणि मानोरा तालुक्यातील प्रत्येक गावात जाणार असून त्या ठिकाणी स्थानिकांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहे. या यात्रेच्या माध्यमातून कारंजा मानोरा मतदारसंघात पुन्हा एकदा नवा उत्साह निर्माण करण्याचे काम करू, अशी माहिती जनसंघर्ष संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर वर्षा राठोड यांनी 21 सप्टेंबर रोजी कारंजा येथील गोविंद भवनातील आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. मतदारसंघातल्या सर्व वडीलधाऱ्यांची लेक आणि माझ्या सर्व बंधू भगिनींची लाडकी बहीण म्हणून मी संघटनेचे अध्यक्ष या नात्याने इथल्या शेतकरी, कामगार आणि सर्व कष्टकरी वर्गाच्या मागण्या घेऊन आणि स्थानिक पातळीवरील विकासासंदर्भात गेल्या 10 ते 20 वर्षामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी केलेल्या दुर्लक्षामुळे निर्माण झालेल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न थेट जाणून घेऊन त्यांना विकासाच्या वाटेवर स्वार करून घेण्यासाठी ही जनसंघर्ष यात्रा काम करणार आहे. आजवर बाहेरील लोकांनी येऊन स्थानिकांवर मोठा अन्याय केला आहे. त्यांनी केवळ स्वतःचे भले करून घेतले आणि स्थानिकांना मात्र वाऱ्यावर सोडले. हा मतदारसंघ आणि इथले लोक हे सर्व माझे आहे. इथली जनता विकासासाठी सध्या संघर्ष करते आहे. त्यामुळेच जनतेला थेट भेटून त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी ही जनसंघर्ष यात्रा मतदारसंघातील प्रत्येक गावातून प्रवास करणार आहे. कारंजा मानोरा मतदारसंघात चांगली शिक्षण व्यवस्था आणण्याचा, स्थानिकांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून उद्योगधंदे उभे करण्यासाठी लढा देत असतानाच रस्ते, पाणी, वीज अशा लहान सहान गोष्टी देखील अजून देखील पाहिजे त्या प्रमाणावर आमच्या मतदारसंघात पूर्ण झालेला नाही. हे दुर्दैवी वास्तव आज आपल्या समोर आहे. वाहतुकीसाठी चांगले रस्ते नाही. कित्येक गावात पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही. आजही खेड्यापाड्यातील मुलांना दूरवर बाहेर जिल्ह्यात चांगले शिक्षण घेण्यासाठी जावे लागते. आमच्या तालुक्यात MIDC नाही. इथल्या व्यापाऱ्यांकडे देखील सरकारचे लक्ष नाही. बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी सुविधा नाही. शेतमालाला भाव नाही. चांगल्या रोजगारांच्या संधी त्यांना आमचे सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधी 10 ते 15 वर्ष आमदारकी उपभोगून देखील देऊ शकले नाही. हे या मतदारसंघाचे वास्तव आहे. त्यामुळे आजूबाजूच्या मोठ्या शहरांपेक्षा आम्ही कुठेतरी मागासलेपणाचा अनुभव सध्या घेत आहोत. हे चित्र बदलण्यासाठी आपण प्रयत्न केले नाहीत तर उद्या देखील अशीच परिस्थिती कायम राहील. त्यामुळेच आता जनसंघर्ष यात्रा आता इथल्या विकासात्मक वाटचालींचा नवा अध्याय रचेल, असे डॉक्टर राठोड यावेळी बोलताना म्हणाल्या. स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, येथील सुशिक्षित तरुणांना स्थानिक पातळीवरच रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, स्थानिक महिलांचे जीवनमान उंचवण्यासाठी त्यांना गावातच हाताला काम मिळवून देण्यासाठी तसेच स्थानिक शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची तातडीने नुकसान भरपाई मिळवून देणे, पीक विम्याची रखडलेली रक्कम मिळवून देणे, सार्वजनिक पातळीवरील मूलभूत सुविधांच्या गरजांची तातडीने पूर्तता करणे यासोबतच सर्वच बाबीतील विकासाचा अनुशेष भरून काढण्याच्या मुद्द्यावर ही जनसंघर्ष यात्रा काम करणार आहे. स्थानिकांच्या मुद्द्यावर आता आक्रमकतेशिवाय सरकार लक्ष देणार नाही. त्यामुळे जनसंघर्ष संघटना मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाच्या हक्कासाठी लढा उभारणार आहे. 22 सप्टेंबरपासून प्रत्येक गावात ही यात्रा भ्रमण करणार असून 2 ऑक्टोबर पर्यंत मानोरा तालुक्यात तसेच 3 ऑक्टोबर पासून कारंजा तालुक्यातील प्रत्येक गावात प्रवास करणार आहे, अशी माहिती डॉक्टर वर्षा राठोड यांनी यावेळी बोलताना दिली.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नव्यानेच राजकारणात उतरलेल्या आणि सामाजिक तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणाऱ्या एक नवीन व्यक्तिमत्व डॉक्टर वर्षा राठोड यांच्या रूपाने या विधानसभा निवडणुकीसाठी उदयास येत आहे. आज आपल्यासोबत त्या आहेत आणि त्यांच्याकडूनच या समस्यांचं निराकरण आपण जाणून घेऊया. तर पहिला प्रश्न असा आहे की ही जी तुम्ही दिंडी, ही यात्रा काढणार, तर या यात्रेच्या माध्यमातून नेमक्या तुम्ही कोणत्या समस्या जाणून घेणार?
येस, आमची ही जी जनसंघर्ष संघटनेची बहुजन हिताय बहुजन सुखायची ही यात्रा आम्ही काढत आहोत. ही आपण आमचे तीर्थक्षेत्र पोहरादेवीपासून आम्ही ती स्टार्ट करत आहोत आणि पूर्ण कारंजा आणि मानोरा मतदारसंघात ही यात्रा जाणार आहे. या यात्रेचा मेन उद्देश हे आहे की आम्ही घरोघरी जनतेचा थेट संपर्क आमचा साधला गेला पाहिजे व त्यांचे जे प्रश्न आहेत ते आम्हाला थेट समजले पाहिजे, आमच्यापर्यंत आले पाहिजे. त्या संघर्ष यात्रेमधून आमचा मेन उद्देश आहे की त्यांचं शेतमजूर, शेतकरी, काबाड कष्ट व गरिबी आणि जे उपेक्षित समाज आहे, नंतर महिला व बंधू भगिनी म्हणजे जे महिला आणि भगिनी आहे आपल्या, त्यांचं जे म्हणजे त्यांचा जसा विकास व्हायला पाहिजे होता तसा झालेला नाही अजूनही. तर त्यांचा विकास कसा होईल, त्यांच्या आरोग्याकडे, त्यांच्या शिक्षणाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर हे मी या यात्रेतूनच साध्य करू शकते. जसे प्रत्येक घरात तरुण युवक आहेत, त्यांना रोजगार मिळत नाही आहे, त्याचा प्रश्न आहे. नंतर अजूनही कुठल्या गावात जसं रस्ते, वीज आणि हे सर्व जे आहे पाणी, शुद्ध पाणी हे अजूनही गावागावात पुष्कळ ठिकाणी पोहोचलेलं नाही आहे. नंतर शेतात सुद्धा वीज पाहिजे आहे त्यांना, शेतकऱ्यांना, तर ती अजून पोहोचलेली नाही आहे. तर असे खूप सारे प्रश्न घेऊन ही यात्रा, जी संघर्ष यात्रा आहे, ही शासनाला उत्तर विचारत आहे की आम्हाला न्याय द्या. आम्ही लढा करत आहोत, या संघर्ष, आम्ही संघर्ष करत आहोत. आम्ही म्हणजे आम्ही सगळे जनसंघर्ष म्हणजे सगळ्यांचा हा संघर्ष आहे व त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला न्याय द्या, यासाठी ही जनसंघर्ष यात्रा आपण सुरू करत आहोत.
आपण स्वतः एक महिला आहात आणि सध्याच्या परिस्थितीत राज्यात महिला असुरक्षिततेचा मुद्दा अतिशय गाजत आहे, तर याबद्दल आपलं काय विजन आहे आणि काय पुढे काय याच्यावर उपाययोजना किंवा काय प्रयत्न करणार हा मुद्दा सोडवण्यासाठी?
बिलकुल बिलकुल, महिलेचा विकास व शिक्षण तर हे खूप महत्त्वाचं आहे, पण सुरक्षा ही आता आपण हे बघत आहोत की सुशिक्षित महिला, जसं आता डॉक्टरचा जो केस झालेली आहे त्याच्यामध्ये सुरक्षित महिलांना सुद्धा आता सुरक्षा नाही आहे. तर आमचं शासनाला एकच म्हणणं राहील की याच्याकरता जे कठोर कायदे तुम्ही काढा, कारण अजूनही कठोर कायद्याकडे सरकारचं लक्ष नाही आहे. ते विचार करतात फक्त की आपण करू करू, पण आता त्याला न्याय मिळालाच पाहिजे, ते कठोर कायदा निघालाच पाहिजे, त्याशिवाय ह्या गोष्टी समाजातून जाणार नाही.
जर तुम्ही सत्तेत आला आणि विधानसभेत जर पोहोचल्या तर यासाठी आवाज उठवाल?
बिलकुल, यासाठी मी सर्वप्रथम आवाज उठवेल.
कारंजा आणि मानोरा या दोन्ही तालुक्यात इतरांच्या समस्यांबरोबर शेतकऱ्यांच्या समस्या अधिक आहेत. जसा शेतमालाला नसलेला भाव, सोयाबीनवर आलेला येलो मोजाक किंवा हा जो आता करपा ज्याला म्हणतो आपण तो आला, ते उत्पन्नात घट येणार, तर हमीभावाबद्दल काय भूमिका आहे तुमची?
हमीभाव आता जर सोयाबीनला जो आपण हमीभाव देतो तर मला असं वाटतं की त्यांना अजून 1,500 2,000 जास्त असायला पाहिजे, तेव्हाच त्यांना त्याचा फायदा होईल. कारण त्यांना काही त्यांचा खर्च एवढा होऊन जातो की ते अजूनही त्या हमीभावासाठी खूप म्हणजे व्याकुळ आहे शेतकरी. तर मला असं वाटतं की 1,500 ते 2,000 हमीभाव आम्ही वाढवणार. जर मी आमदार झाले तर मी नक्कीच ते 2,000 वाढवणार.
कारण म्हणजे हमीभाव वाढविण्यासाठी आपण आमदार झाल्यानंतर एकंदरीत प्रयत्न करणार.
बिलकुल, कारण तेव्हा आपल्याला निधी येत असतो. आमच्या या संघटनेतून आम्ही हे जे सर्व कामं आता या लिफलेटमध्ये आहे हे पूर्ण करू. आमची संघर्ष यात्राच त्याच्यासाठी आहे, राजकारणाचा हेतू याच्यामागे मुळीच नाही.
ठीक आहे. तुमच्या याला समाजकारणातून राजकारण असं म्हणता येईल?
म्हणू शकतो सर, कारण समाजकारण हा बिलकुल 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 बिलकुल, म्हणजे तुम्ही जे म्हणताय ते नक्कीच आहे.
म्हणजे प्रत्येक पक्षाचा एजेंडा असते 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तर त्या हिशोबानं. चला, आपल्या जनसंघर्ष यात्रेस मनापासून शुभेच्छा आणि K News वृत्तवाहिनीशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
Thank you very much. Thank you sir.